पण मगाशी कोटे साहेब म्हणाले, हाताला लागलं तरी सुद्धा सोलापूरला आलो. पण विशेष दोन कारण आहेत याची. याच्यामध्ये स्वतःचा एक स्वार्थ आहे. याच्यातला स्वार्थ हा आहे की सोलापूरवर एक वेगळं प्रेम आहे. म्हणजे आजकाल गुलाबी प्रेम आहे तसं नाही. सोलापूरवर जे वेगळं प्रेम आहे ते सोलापूरचं वेगळं प्रेम कायम आपण म्हणतो माणसाच्या काळजाचा मार्ग त्याच्या पोटातून जातो, त्यामुळे सोलापूरच्या शेंगा चटणीपासून, शेंगा भाजीपासून, कडक भाकरीपासून सगळ्या गोष्टी जिव्हाळ्याच्या आहेत. पण हा जिव्हाळा असतानाच म्हणजे सोलापूरची वेगवेगळी ओळख आहे. सिद्धेश्वराचं मंदिर असेल, इथल्या हातमागाची इंडस्ट्री असेल आणि त्याहीपेक्षा महत्वाची इथली सोलापुरी चादर असेल. कारण सोलापुरात कमी वेळा येतो, पण सोलापूरची या धैर्यशील भैया आठवण बऱ्याच वेळा येते. तुम्ही घरी आलात दिल्लीला, तुम्ही बघितलं असेल, दिल्लीत पांघरायला मी स्वतः सोलापुरी चादर वापरतो. आणि त्यामुळे ही एक नाही नाही चादर पांघरतो ह्याच्यात काय उपकार करत नाही. ती चादरीची माया आणि चादरीची ऊब आता सोलापूरने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाला सुद्धा दिली पाहिजे. यासाठी आपल्याला काम करायचं. बरं, शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या माध्यमातून महाराष्ट्रभर छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आपण पोहोचवतो, हा इतिहास पोहोचवत असताना महाराष्ट्रातली फार मोजकी शहरं आहेत ज्यांना दोन वेळा छत्रपती संभाजी महाराजांचा हा इतिहास अनुभवण्याची संधी मिळाली आणि दोन वेळा हे प्रयोग सोलापूर शहरात केले, तेव्हा सोलापूरकरांचं प्रेम, त्यांच्या काळजातलं ते शिवशंभू प्रेम मी स्वतः अनुभवलंय. आणि म्हणून तुमच्याशी संवाद साधताना खरं तर काल पुण्यावरून बारामतीला येताना मध्ये उजनी दिसलं. म्हणजे उजनीच्या पाण्यावर सोलापूरचं काळीज लखलख हलतंय. कारण उजनीचं पाणी कमी झालं तर सोलापूरच्या चेहऱ्यावर चिंतेची रेषा उमटते ना. उजनी एकदा भरलं की सोलापूरच्या चेहऱ्यावर हसू खुलतंय. पण या उजनी धरणाचं जेव्हा जलपूजन करणार होते त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण नाव घेतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या धरणाच्या जलपूजनाच्या भाषणाच्या वेळी काय म्हटले होते? त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाची माफी मागितली होती आणि सांगितलं होतं की पंढरीच्या विठुराया, तुझी चंद्रभागा आम्ही आज इथं अडवतोय, पण ही चंद्रभागा अडवली तर याचं पाणी शेतकऱ्यांच्या शेत शिवाऱ्यात जाईल आणि त्याच्या जोंधळ्याच्या कणसाच्या कणामध्ये, त्या जोंधळ्यामध्ये या शेतकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन होईल. ही परंपरा आहे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाची, जी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केली, जिथं पंढरीच्या पांडुरंगाच्याच बाबतीत सुद्धा इतक्या कवित्वानं शेतकऱ्याशी नातं जोडत ही महाराष्ट्राची परंपरा होती. आणि आता आपण काय ऐकतोय? दोन पक्ष फोडून पुन्हा आलो.
ही हसण्याची गोष्ट नाही, ही अधोगतीची, ही काळजीची गोष्ट आहे. एकीकडे महाराष्ट्राची ही सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती, या सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला कोणी गालबोट लावलं?